माझ्या मिनी व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या घरी कन्यापूजन आणि सुवासना जेवू घालायचे आहेत. नवरात्रीची पंचमी आहे, तर पंचमीला आई जेवू घालते. नवमीला तितकी बायका भेटत नाही आणि कन्या पण कसं खूप ठिकाणी जातात, मग ते जेवण पण व्यवस्थित करत नाही. त्यासाठी मी पाचवीची माळ पडले की संध्याकाळी मग सुवासण्या आणि कन्यापूजन करून घेते नेहमीच. तर prachitiला शाळेत सोडले, मग येताना भाजीपाला वगैरे घेऊन आले. लिंबांचा हार टाकायचा होता मला आज देवीला, त्यासाठी लिंबही घेऊन आले. आणि आलू वांग्याची भाजी, पनीरची भाजी, खीर, चपाती, कोशिंबीर, ठेचा, वरण भात, इतका स्वयंपाक आपल्याला सगळं करायचं आहे.
हा म्हणले.
आणि मी करणार आहे एकटीच आहे, त्यासाठी मग पटपट आवरले.
तू घरी जा, स्वयंपाक कर, तोपर्यंत स्वयंपाक होते, मग मी आणतो म्हणले घेऊन येताना. तीन आणा म्हणले मी केळीचे पानाचे. थोडंसं अजून 5 मिनटं ठेवता आई.
आरती करायची पूजा आपण.
5 मिनटं ठेवलं ना माझा प्रांश झोपलाय बाय माझा. लसणाचं कुठे ठेवलं आहे मी? इथंच ठेवलं.
सांगली का कोणाला बायांना?
कोणाला आई?
इथे बायांना सांगली.
काल सांगितले नाही.
अजून कोणाला सांगायचं म्हणली तू?
असं ना सांगायचं होतं. कोणाला सांगायचं नव्हतं. मी कपडाच आणले नाही गेला, लसण मारते म्हणलं होते. मी मोबाईल नाही.
चिरावं लागते त्याला, कापावं लागते.
मामाने किती जणांना विचारलं?
काय?
थांबा बाई,
काय काय विचारलं? नाही, तिला येऊ दे ना, तिला आवडत नाही ना.
काय आवडत नाही?
प्रांश उठ, प्रांश उठ, प्रांश दीदी झाडाले, माऊ झाडाले उठ. बघ माऊ किती स्वच्छ झाड.
उठ ना, माझा ऐक ना, तू ये ना डिमांडला, उठ मग, उठ लवकर उठ.
माय ग, म्हणे घेऊन जा घरी. वा, आम्ही 8 दिवस.
Good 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 good. इकडं. हो बाळ आहे माई.
हो तुझंच बाळ आहे, म्हणूनच म्हणले आम्ही घेऊन जाय म्हणे म्हणून. ए इकडे चिकूकडे.
मम्मी.
हो.
ॲपल दे.
ॲपल द्यायचं आम्हाला सांग जा, कापून देते धुवून.
कुठे आहे? बघ किती कचरा निघाला.
बापरे, काय गरम गरम आहे ग हे.
थांब हा. झाडू मारतो.
किती छान आणले केळीचे पान मामाने. मोठे मोठे आणलं पण ते घेऊन जा.
मी तुम्हाला चॉकलेट देते नंतर, ओके? Dairy Milk.
अजून 10 मिनिटं लागतात बघ, 10 मिनिटात पण जाते.
चला, पनीरची भाजी करायची चिकू, पनीरची भाजी, इकडे चपात्या. हं? मग झालं सगळं. तुझा देवळीत आहे का?
नाही.
हो, देवळीत आहे.
नवाच्या दीदीच आहे.
मग असेल बघ, फोन लावू का?
जाऊ द्या, राहू द्या.
झालं.
या ना, ते सांगितलेलं पटकन.
येतो मला ते 7 वाजता येतो मध्ये.
माई लवकर यावं.
6:30 झाले त्याच.
काय नाही, त्यांना टेन्शन नाही.
आता काय नाही, झालं की सवासणी झाल्या बरोबर.
झालं. पाच सवासणी झाल्या बस.
हा.
हो, आता कधी येऊ द्या, आता आरामात करायचं.
काय नाही आता.
दुर्गा माता की जय, जय माता की.
जोर से बोलो.
आमची आरती राहिली, आता आरती करता आम्ही सासा सोना, मग आईला जेवायला वाढते.
जशा देतात तसं देऊ का?
हो, आता चला तसं जेव घालते.
हो दे जमाना.
हळू हे हळू, आम्ही आहे की मी तुझ्या सोबतीला माझ्या सासूला बसवतो.
हो, मी
आई, तुम्ही बसा त्या सोबतीला जेवायला.
मी बस.
ए सानू, सानू इकडे बघ.
पत्रवाला. हा. तूप कशाच आहे?
बरे डब्यात आहे.
साखर ठेवली की शेंगदाणे.
जो नजर लगा दे माँ की, मैं नहीं घबराता, मुझे इतना दिया मेरी माता. मेरी झोली छोटी पड़ गई दे, इतना दिया मेरी माता.
माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.